ठीक आहे ना?
ठीक आहे बा, मम्माने काय घातलं? भारी दिसतंय. ए मुलगी वाटते ना काही.
आईला दाखव.
अडवा. कसा टेस्ट की तुला आता?
मस्त वाटतंय.
आज काहीतरी स्वतःची मेहनत कामाला येईल.
हा, स्वतःच्या मेहनतीच्या जीवावर काहीतरी करा चाललोय.
प्राऊड ऑफ you feel होईल आज थोडं, है ना?
कसा टेस्ट की तुला?
स्वराजची सिग्नेचर आज मोठी नाही झालं, सॉरी, हँग झालेलं एवढे दिवस, कधी कसं होईल कसं होईल.
हो, आज झाला फायनल आमच्या नावावर फ्लॅट.
आज finally document sign झालं.
Congratulation for baby new flat member आणि आमचे छोटू.
तुम्हाला
जेवण बनवले.
चिकन भात केलाय आणि बाबूला बाहेर जायचं आहे, तर त्याला आम्ही गाडीमध्ये सांगतो.
चला.
आता पूर्ण ब्लॉग स्टार्ट करतो. मावशी भांडी घासते, मावशी म्हणली दरवाजा खेचून जा. चला आली जाते.
आता ना ते आले दादा, त्यांच्यासोबत जायचं आपल्याला registration करायला. आणि हे बघ इथे दिसतंय आमचं शहर.
शरू, तुला आईकडे जायचं? आईकडे जायचं बरं, तर उठून
तर आजचा डे 2 आहे आणि आता आमची पूजा झालेली आहे. काल आम्ही ना जे कामं केल्यानंतर मोबाईल स्विच ऑफ, चार्जिंगच नाही. आज पण चार्जिंग नाही मोबाईल, का माहिती का चार्जिंगच नाही.
नाही, registration 2 दिवस असतात ना.
काल आपण डॉक्युमेंट विक्युमेंट सर्व जमा केले. कोर्टा वकील म्हणजे वकीलला भेटलो आम्ही, वकीलकडच्या थ्रू केलं सर्व, म्हणजे कसं टेन्शन नको काय. आणि आज आहे ते म्हणजे काय माहिती तुला, registration आहे.
आज साईन करायची. आज जी समोरची पार्टी ना, यांच्याकडे फ्लॅट घेतला, ते लोकांची पण साईन असेल आणि आपली पण साईन असेल.
आयला.
म्हणजे आज लिगली आपण फ्लॅट करू शकतो आज मला.
आणि आज फ्लॅट होणार ना बाबा, ना बाबा शरू पकडा ना याला.
जेवढ्या घाईघाईमध्ये आम्ही घरात निघलो ना, आता जायचं बँकेमध्ये पहिले. म्हणजे जे फीज असतात ॲक्च्युली ना, त्या गोष्टी मला बोलायचं होतं की ना, फ्लॅट घेताना आम्ही सेकंड फ्लॅट घेतोय, तरी पण ना जेवढी फीज आहे ना CAची ना, सॉरी, त्यांची तर आहेच फीज, पण गव्हर्नमेंटने एवढं काय म्हणतात त्याला, Registration, हा registration फीज एवढी आहे ना, आता 3.5 लाख असेल आमची.
registration. आपल्या तुम्हाला माहिती का, 3 लाख रुपये registration फी झाली आपली.
3.5 लाख.
हा, 3.5 लाख रुपये. आणि तुम्हाला सांगू का काय माहिती का, आपल्या मेट्रो अजून चालू पण नाही, त्यात आपण 1% पैसे भरतोय 5 वर्ष अगोदरपासून.
चला पप्पा. हो ना, किती म्हणजे आपल्याकडनं म्हणजे सरकारचं कसं, म्हणजे आपण आपल्याकडनंच पैसे घ्यायचे आणि आपल्याला स्कीम द्यायची, असं ते एक चालू आहे सध्या.
अजून मेट्रो नाही आली कल्याणमध्ये अजून. हा, 5 वर्ष अजून पैसे खाल्ले मेट्रोचे, पण 1%
म्हणजे सामान्य लोकांनी कधी फ्लॅट घ्यायचाच नाही का? आता 3-3 3.5 लाख तुम्ही registration फी भरतात, तर विचार करा ना तुम्ही किती म्हणजे किती लेवलला पर्सेंटेज वाढलेले आहेत आणि किती महागाई वाढलेली आहे.
चाळीतले रूम पण 11-12 लाखाचे असेल ना वरती, तर त्याला 1 लाख रुपये.
हो ना, तर आता आम्ही कसं पण निघलोय, जेवण बनवलं घरी. आणि ना ते मीशोचं माझं रिटर्न पार्सल होतं. ॲक्च्युली मी स्कीम अशी ठेवली की माझ्याकडे ना ठेवायचं एवढे 13 13 15 15 पार्सल मी काय करणार ठेवून. तर मी असा विचार केला की सगळं मी परत रिटर्न करून टाकायचं त्यांना.
रिटर्न
सो ते एक एक चेक करून त्यांना आता ते देत होती कोड वगैरे. ते 15 कोडमध्ये खूप टाइमपास आणि खूप रडत होता.
एवढा टाइम झाला एक तर. आणि आज का मध्ये बाबूला काय झालं, रडतो नुसतं किरकिर करतो.
ब्लॉगच काढून ब्लॉग बोलते, काहीच काम करून देत नव्हता. तर चला मग आता जाऊया, टाइम वेस्ट न करता बँकेत.
तर मी आलो चेक घेऊन आलो पटकन घरनं.
ओ ओ
आता रडी बघा, मी जायचं रडेल ना, तूच नाही बघा ना माझ्या
कुठे गेले डॅडा? तू असं का करतो बाबू की असल्यावरती आवाज नाही देत आणि गेल्यावरती बोलतो? असं का करतो तू? आणि डॅडा बोलत की मी गेल्यावर रडेल, पण तू रडलाच नाही. <laughs> तू फक्त मम्मा गेल्यावरती रडतो ना बाबू. कशी ऍक्टिंग करते तू रडायची. बाबू तुझी नोच दाखवून नोच. आज ना बाबूची आंघोळ घातली, पण बिचारीची केस टिक्का पावडर वगैरे टाइम नाही, एवढे पटापट कपडे घातले. पण ठीक आहे, आता बाबू बँकेत गेल्यावरती बघा केवढं रडणार. हा रडशील तर लगेच केस विस विचारतात. हे बघा इथे कॉलेज इथेच असायचे बघावं. हा, त्यांना तसं वाटतंय का 4 वर्षाच्या पहिल्याच्या पोरी इथेच उभ्या असतील माझ्यासाठी. येडे झाले का तुम्ही? यांची लग्न झाली, पोरं झाली बघता ते. चला इकडे बघा पोराकडे. तर माहिती का तुम्हाला काय वाटलं का बाबू गेल्यावर रडेल ना, पण पोपट काहीच नाही रडला, पण नाही रिएक्शन नाही पण दिली नाही.
बाबूंना आईच्या मागे किरकिर लागली नशी माझ्या लावले.
तर बोलतो फक्त डॅडा डॅडा.
बाय बोलला ना, ब्लूटूथ कनेक्ट आहे तुझा, बोलून फायदा नाही, ब्लूटूथ कनेक्ट आहे तुझा, बंद कर.
आधी खुश झाला तो गेला तर. गाईज आम्ही बँकेत आले, समोर बँक आहे आणि ना स्वराज बघतो, स्वराजला वाटतंय का दवाखाना, एवढा घाबरलाय ना.
दवाखाना आहे
चल बाबू चल.
बिचारे बाबा बाबा कधीचे येऊन थांबले आपल्यासाठी आणि आम्ही लेट झालोय. आम्ही हर एक गोष्टी
बाहेर मम्मी बिचारी आमचीच काम करते आणि पप्पा पण.
ठीक आहे.
हॅलो ओ बाबूराव,
त्याला वाटतं दवाखान्यात आलोय.
काय माहिती काय झालं त्याला, आज पक्का रडतोय.
हा पोट दुखत असेल.
लय रडला घरी. नाही ते कुरिअर वाला आलता ना दरवाजावर, घाबरत होता.
कशाला
शेटाने.
फक्त चेकच पाहिजे ना.
आज चेक लागेल ना, सही करा ना.
सही का, चला. सर काय आता आपण बँकेत आलतो, आता ATM card पैसे टाकूया. काल पैसे मी इथेच ठेवलेले, तर पटकन बँकेत पैसे टाकू आणि जाऊया पटकन. आपले लय कामं बाकी आहे बघा. SK काय बोलते SK मग बाकी
बाबू नका तुमचा मोबाईल वापरू, 1% आहे.
का
बाबा आता दिसलं काय बाबा? बाबू सारखे करतो.
पहिले हे देतो.
नाही नाही.
चला आता RTGS करायला आलोय आम्ही बँकेमध्ये. हे दवाखान्यात आलोय बघ.
चालू आहे registration करायला. एवढं फास्ट होईल सर्व गोष्टी, कधी विचार पण नव्हता केला. 2 महिने 3 महिन्यापहिले स्वप्न पण नसेल बघितला, पण झालं सर्व घाईघाईमध्ये झालं, पण चांगलंच झालं. म्हणजे एक फ्लॅट म्हणजे होतोय आता, ते आमच्या दोघांच्या नावावर होईल काहीतरी गोष्ट. आणि ते पण आता आपलं आज थोडंसं अवघड वाटेल, पण काही वर्षांनी 15-20 वर्षांनी त्याच गोष्टीचे पैसे पण डबल होईल आणि बाबूसाठी पण काहीतरी होऊन जाईल. तर ठीक आहे, केलंच पाहिजे आपल्यासाठी. म्हणजे सर्व तर आपण आई बापाच्या जीवावरच नाही राहायचं या जगात. तर आता आम्ही किती माहिती का 4 वर्ष 5 वर्षात खूप मेहनत केली आणि पुढे पण करणार, अजून मेहनत वाढवणार आहे आता तर, कारण जिम्मेदारी वाढली आता, पहिल्यासारखं नाही राहिला खर्च. तर चला, हे बघा आलेलं आहे, ह्यांचा पण सपोर्ट भेटला आम्हाला, आमच्या घरनं पण सपोर्ट भेटला. तर आता आम्ही चाललोय सर्वजण कुठे सिग्नेचर मारायला आणि आज आमचं होईल आमचा फ्लॅट आमच्या दोघांच्या नावावर. टन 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 टन, डिंग डिंग डिंग. शेरा रे हे शरू, आज जा रहे आपण किधर?
आलो आम्ही शेवटी.
आलो मला
मम्मीला कोपऱ्यात टाकून द्यायचं तुमचं.
आईला तिकडे उतरू आणि वडापाव खाल्ला.
नको, मी दोन खाल्ल्या ना.
काय एसके, कसा वाटतंय मग?
वडापावचं नाव नका घेऊ, माहिती ना वडा.
हा ना.
कसा वाटतंय एसके तुला आता?
मस्त वाटतंय.
आज काहीतरी स्वतःची मेहनत कामाला येईल.
हा, स्वतःच्या मेहनतीच्या जीवावर काहीतरी करा चाललोय.
हो, प्राऊड ऑफ you feel होईल आज थोडं, है ना?
कसा वाटतंय एसके तुला?
स्वराजची सिग्नेचर आज मोठी.
स्वराजची काय स्वराज, अरे बाबा
स्वराजचा थांबला आज.
स्वराजला टाइम आहे अजून.
स्वराज स्वराज मोठा होईपर्यंत हप्ते भेटायचे रे बाबा. हे भाई
हा, चल चल.
मला चहा प्यायची.
ठीक आहे ना.
अडवा ठीक आहे वा, मम्माने काय घातलं? भारी दिसतंय. ए मुलगी वाटते ना काही.
आईला दाखव.
कधी ना आम्ही विचार पण नव्हता केला का आम्ही एक फ्लॅट घेऊ, कसं घेतला.
एका महिन्यामध्ये आपण सगळं लोन प्रोसेस, IT file, आमच्या खरं बोलू IT file पण नव्हती, पण एकदम घाईमध्ये काढून घेतली. थोडंसं महाग पडलं आम्हाला, पण ठीक आहे. IT फाईलचे थोडे एक्स्ट्रा पैसे गेले, पण गरजेची वस्तू केली. मला पण काढून घ्यायचं त्या सगळ्या गोष्टी. या पॅन कार्डवर हे नाही, नीट नाव नाही अजून, आपल्या बँकेत नाव चेंज करायचं बाकी आहे, सगळ्या गोष्टी अजून बाकी आहेत. पण खूप चांगलं वाटतं असं, म्हणजे ना का माइंड एकदम हँग झाला आहे. हँग नाही झालं, सॉरी, हँग झालेलं एवढे दिवस, कधी कसं होईल कसं होईल.
आज खुश झालं. ओ, आज झाला फायनल आमच्या नावावर फ्लॅट.
आज फायनली डॉक्युमेंट साईन झाले.
Congratulation for baby new flat member.
तुम्हाला
आणि आमचे छोटू. असंच पुढे जाऊ लाईफमध्ये आणि सपोर्ट करतात युट्यूबर लोक असं.
कसं करायचं आपण पहिले?
असंच सपोर्ट करा गाईस, मस्त असं कमेंट केलं असं आम्हाला इच्छा झाली. आणि आता तुम्हाला ना आम्ही भारी भारी ब्लॉग देत जाऊ तर पुढे. आणि आता रूम बिम तुम्हाला दाखवेल आता पुढच्या ब्लॉगमध्ये सर्व येणार ब्लॉग.
सगळे ब्लॉग येणार, म्हणजे नाही का आम्ही कसं डेकोरेट करणार ते वगैरे.
आता तुम्ही मस्त जॉईन व्हा आमच्या यूट्यूब चॅनलला. आणि
त्याआधी तुम्हाला एक ब्लॉग असा पण येईल की आपण ना एक इंटेरियरचं मॉल आहे, मला खुशी बोलली तिकडे आपण जाऊया, म्हणजे आपल्याला ते बघून खूप आयडिया येते समोर बघून डायरेक्ट.
आम्ही ना म्हणजे हां, म्हणजे फ्लॅटला काय काय कुठनं घेणार काय घेणार सर्व तुम्हाला सांगेल, कितीला पडला काय पडला, आणि कॉस्टिंग पण सांगू सर्व गोष्टींची, आणि फ्लॅटची पण कॉस्टिंग सांगू सर्व. आता कसं आहे तुम्ही
तर मम्मीने बघा ना ह्यांना जे आमलेट ब्रेड दिले, आमलेट चपाती करून दिली ना, ही माझ्या सगळ्यात फेवरेट डिश होती कॉलेजच्या टायमाला.
कॉलेजच्या टायमाला मला विचार ना.
म्हणजे मी ना अंडा रोल, चीज रोल हे गोष्टी मी लई न्यायची, कारण मला भाजी चपाती ना तेव्हापासून असं बोर व्हायचं खायला. तर मैत्रिणी पण वाट बघायच्या का कोमलची मम्मी कधी चीज अंडा करून देईल किंवा असं सॉसला तर लावून व्हेजच्या दिवशी. तर एकदा खाऊन बघ कसं वाटतं.
आता खाऊया, नंतर जिमला जाऊ, नंतर मग रात्री आमच्या घरी जाऊ.
असं पार्टी नाही ना मला काहीच,
पार्टी कधी राहिला आहे
असं थोडी असतो. आजचा दिवस आजचा दिवस असतो ना बाबू.
असं थोडी. बाबू आता पहिला झाला, त्याला पार्टी देणार गेला तो मोठा आला ना ते ना.
तो कशाला पार्टी देईल मला? तुम्हीच द्यायला पाहिजे सगळ्या गोष्टीची पार्टी मला.
चालेल. मस्त भारी रोड पण फेर आहे की झाली पार्टी खुश.
खुश. Thank you बाबू. बाबा
तो मोबाईलच्या मागे कवर मध्ये आता माझ्या मोबाईलच्या मागे आपण दरवाजे पडतो.
हरवलेले आहेत.